दक्षिण भारतातील घनदाट जंगल, जेथे दिवसाही अंधार दाटलेला असतो आणि तिथे फिरायचा एक असा माणूस ज्याचं नाव ऐकलं की पोलिसांनाही घाम फुटायचा. त्याचं नाव होतं कुथुकुला चंद्रशेखरन वीरप्पन. तो फक्त डाकू नव्हता, तो एक भयाचं साम्राज्य होता. हत्तींचे दात, चंदनाच्या झाडाची तस्करी, पोलीस आणि अधिकारी यांची हत्या. वीरप्पनचं आयुष्य म्हणजे गुन्हा, भीती आणि चतुराई यांचं मिश्रण. आज आपण जाणून घेणार आहोत तो सामान्य मुलगा डाकू कसा बनला, जंगलातलं त्याचं साम्राज्य कसं उभं राहिलं आणि शेवटी त्याचा अंत कसा झाला. वीरप्पनचा जन्म अठरा जानेवारी एकोणीसशे बावन्न रोजी गोपीनाथम, तामिळनाडू येथे झाला. त्याचं कुटुंब गरीब होतं. वडील शिकारी आणि वनातल्या जनावरांच्या व्यापारात गुंतलेले. लहानपणापासूनच वीरप्पनचं आयुष्य जंगलाशी जोडलेलं होतं. तो लहानपणापासूनच बंदुका, प्राण्यांचा माग काढणं आणि जंगलात टिकणं शिकला. त्याच्या वडिलांनी एकदा चुकीच्या शिकारीमुळे पोलिसांशी वाद घेतला आणि त्यांच्यावरती खोटे आरोप झाले. त्यामुळे वीरप्पनच्या मनात पोलिसांबद्दल प्रचंड राग आणि सूडभावना निर्माण झाली. हीच भावना पुढे त्याच्या गुन्हेगारी आयुष्याचा पाया ठरली. फक्त सतरा वर्षांचा असताना वीरप्पननं पहिला हत्ती मारला. तो हत्ती त्याने स्थानिक व्यापाऱ्यांसाठी मारला होता, ज्यांनी त्याला पैशाचं आमिष दाखवलं. त्या दिवशी त्यानं जेव्हा त्या प्राण्यांच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा त्याला एक विचित्र शक्ती वाटली. जंगलावर त्याचा हक्क आहे असा भ्रम त्याच्या मनात निर्माण झाला. हळूहळू तो चंदन तस्करांच्या संपर्कात आला. या काळात त्याने पुलुसा गंगारेड्डी नावाच्या प्रसिद्ध तस्कराकडनं काम केलं. त्याच्याकडून वीरप्पनने चंदन, हस्तिदंत विक्री आणि स्मगलिंगचे धडे घेतले. थोड्या दिवसातच वीरप्पन स्वतः गँग लीडर बनला. वीरप्पननं एकोणीसशे ऐंशीच्या दशकात चंदनाच्या झाडाची अवैध तोड आणि विक्री सुरू केली. त्या काळात चंदनाची किंमत सोन्यापेक्षा जास्त होती. तो जंगलात मोठ्या प्रमाणावरती झाडं तोडायचा आणि रात्री ट्रकभर चंदन बाहेर पाठवायचा. त्याने वन विभागाचे अधिकारी, पोलीस आणि राजकीय लोकांना लाच देऊन आपलं साम्राज्य उभारलं. लवकरच तो तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळच्या सीमेवरील जंगलाचा राजा झाला. लोक म्हणायचे, जंगलात देव दिसला नाही तरी वीरप्पन नक्की दिसेल. वीरप्पनच्या गँगचा पहिला मोठा गुन्हा म्हणजे वनाधिकारी चिदंबरम यांची हत्या. त्यानं त्यांना निर्दयीपणे जाळलं. या घटनेनंतर सरकार हललं. एस टी एफ तयार करण्यात आली. पण वीरप्पनचं नेटवर्क इतकं मजबूत होतं की पोलीस जवळ आले तरी त्यांना खबर मिळायची. तो गावकऱ्यांना पैसे देऊन आपल्याकडे वळवायचा.
कोणतीही माहिती देणाऱ्याला मृत्यू देण्याची धमकी द्यायचा. अशा प्रकारे तो जंगलातील लोकांसाठी देवासारखा, पण पोलिसांसारखी भूतासारखा झाला. वीरप्पन फक्त गोळ्या झाडणारा नव्हता, तो एक रणनीतिकार होता. तो जंगलात आपले ट्रप्स, मार्ग आणि गुप्त ठिकाणं तयार ठेवायचा. त्यानं प्रत्येक भागात आपले गुप्तहेर ठेवले होते. त्याचा एक नियम होता, कोणतंही झाड, कोणतीही वाट माझ्या परवानगीशिवाय वापरली जाणार नाही. पोलीस जेव्हा जंगलात शिरायचे तेव्हा त्यांचे पावलांचे आवाज ऐकून वीरप्पनला आधीच बातमी मिळायची. त्याच्याकडे आधुनिक बंदुका होत्या आणि तो नेहमी कॅमोफ्लॉजमध्ये राहायचा. साधारण जुलै दोन हजारची गोष्ट आहे. कन्नड चित्रपटांचे स्टार आणि चित्रपटांचे पहिले सुपरहिरो डॉक्टर राजकुमार भगवान व्यंकटेश्वरांच्या दर्शनासाठी तिरुपतीला पोचले होते. त्यांच्यासोबत पत्नी पर्वताम्मा, जावई ए एस गोविंदराज आणि सहाय्यक दिग्दर्शक नागप्पा होते. तीस जुलै रोजी डॉक्टर राजकुमार हे दर्शन घेऊन कर्नाटकात परतत होते. मध्यंतरी कर्नाटकला जाण्यापूर्वी त्यांनी तामिळनाडूतील गजानूर येथील आपल्या फार्म हाऊसवरती राहण्याचा निर्णय घेतला. रात्री साडेनऊ वाजता मुसळधार पावसात नऊ सशस्त्र माणसे राजकुमारच्या घरात मोठ्या मिशा असलेल्या पातळ माणसासोबत घुसतात. मिशी असलेला माणूस म्हणतो, मी वीरप्पन आहे, सर कुठे आहे? फार्म हाऊसच्या बाहेर पाच सशस्त्र लोक उभे आहेत. तोपर्यंत वीरप्पन संपूर्ण भारतात खूप बदनाम झाला होता. त्याच्यावरती दोन हजार हत्ती आणि एकशे चौऱ्याऐंशी लोक मारल्याचा आरोप होता. त्यापैकी जवळपास चौऱ्याण्णव पोलीस होते. असे म्हणतात की तो हत्तींच्या कपाळाच्या मध्यभागी गोळी मारत असे. पुढच्या खोलीत टीव्ही पाहत असलेला राजकुमार हे सर्व पाहून पूर्णपणे शांत राहतो. तसेच त्याच्या कुटुंबियांना शांत राहण्यास सांगतो. त्यानंतर तो वीरप्पनला सांगतो, मी सोबत चालायला तयार आहे, मला वाचनाचा चष्मा मिळेल का? यावर वीरप्पन म्हणतो, मी तुझा चष्मा आणतो. वीरप्पन राजकुमारची पर्व पत्नी पर्वतम्मा हिला सांगतो की पोलिसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना काहीही होणार नाही. सोबतच वीरप्पन राजकुमारला त्याचा जावई गोविंदराज आणि असिस्टंट डायरेक्टर नागप्पासोबत घेऊन जाण्यास सांगतो. घरातून निघण्यापूर्वी तो पार्वतम्माला एक व्हिडिओ कॅसेट देतो, तुमच्या मुख्यमंत्र्यांना द्या असे सांगतो. यानंतर पर्वतम्मा त्यांची कार चालवत आणि सहा तासात बंगळुरूला पोहोचतात आणि दुपारी तीन वाजता मुख्यमंत्री एस एम कृष्णा यांना व्हिडिओ कॅसेट देतात. त्यात वीरप्पन म्हणतो, मी राजकुमारला मारायला मागे पुढे पाहणार नाही. कॅसेटमध्ये वीरप्पनने कर्नाटक सरकारकडे तामिळ ही राज्यामध्ये अतिरिक्त भाषा म्हणून स्वीकारावी, तमिळ कवी थिरुवल्लरपूर यांचा पुतळा बसवावा, तामिळनाडूमध्ये चहासाठी किमान आधारभूत किंमत निश्चित करावी अशी मागणी केली होती. तसेच कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये तुरुंगात असलेल्या त्यांच्या साथीदारांच्या सुटकेची मागणी करण्यात आली होती. कर्नाटकातील लोक राजकुमारची देवाप्रमाणे पूजा करत होते. अशा परिस्थितीत राजकुमारच्या अपहरणाची बातमी समोर येताच कर्नाटकामध्ये हिंसाचार सुरू झाला. या घटनेनंतर बंगळुरूमध्ये तणाव निर्माण झाला आणि चाहते रस्त्यावरती उतरले. अनेक वाहने जाळली तर काहींनी आत्महत्येचा प्रयत्नही केला. सरकार राजकुमारला सोडवू शकत नसेल तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्या अशी मागणी लोकांनी केली. एका वर्षापूर्वी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेसचे एस एम कृष्णा कर्नाटकाचे मुख्यमंत्री झाले होते. अशा परिस्थितीत कर्नाटक सरकारनं दबावाखाली आले. कावेरी नदीच्या वादासारखा भाषिक दंगल पुन्हा घडण्याची चिंता सरकारला वाटू लागली. राजकुमारच्या सुटकेसाठी तामिळनाडू सरकारनं सहकार्यही आवश्यक होते. कावेरी नदीच्या वादावरनं दोन्ही राज्यांमध्ये संबंध आधीच खूप खराब होते. अशा वेळी एस एम कृष्णा यांनी तामिळनाडूचे मुख्यमंत्री एस एम करुणानिधी यांची भेट घेतली. अनेक तासांच्या बैठकीनंतर तामिळनाडू आणि कर्नाटक सरकारने वीरप्पनशी चर्चा करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तामिळ मासिकाचे प्रकाशक एन गोपाळ यांना मध्यस्थ म्हणून नियुक्ती करण्यात आली. मध्यस्थ गोपाळ दहा दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर वीरप्पनच्या अड्ड्यावरती पोहोचले. त्यांनी सांगितलं, वीरप्पनच्या साथीदारांनी आम्हाला राजकुमार सरांना ठेवलेल्या ठिकाणी नेलं. या दरम्यान त्यांना अनेक मैल चालावं लागलं. जेव्हा जेव्हा मला तो प्रसंग आठवतो तेव्हा मला असं वाटतं की एवढ्या लांबचा प्रवास राजकुमारने पायीच कसा केला असेल. त्याला माझ्या डोळ्यांनी पाहिल्यावरती मी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान वीरप्पनने अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवल्या होत्या. या व्हिडिओमध्ये वीरप्पन राजकुमारला पेरियावर असे संबोधत होता. तामिळमध्ये हा शब्द मोठ्यांचा आदर दाखवण्यासाठी वापरला जातो. कर्नाटक सरकार तुमच्या मागण्यांवरती विचार करत आहे असे मध्यस्थ गोपालने वीरप्पनला सांगितल्यावरती उत्साहित झालेल्या वीरप्पनने आणखी मागण्या मांडल्या. तसेच तुरुंगात टाकलेल्या सहकाऱ्यांची सुटका करण्याची मागणी केली. कर्नाटक सरकारला पुन्हा एकदा राजकुमारची चिंता सतावू लागली. खरे तर वीरप्पनने याआधीही त्याच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत त्यावेळी ओलिसांची हत्या केली होती. त्यावेळी वीरप्पनने एक्कावन्न साथीदार कर्नाटक आणि तामिळनाडूच्या तुरुंगात बंद होते. त्यांच्यावरती टाडासह अनेक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. वीरप्पनच्या मागणीनंतर दोन्ही राज्य सरकारनं या लोकांवरील टाडा खटले मागे घेण्याचा निर्णय घेतला.
तसेच जामीन अर्जाला विरोध न करण्याचा निर्णय घेतला. सरकारच्या या निर्णयामुळे एकीकडे राजकुमारचे समर्थक चांगलेच खुश होते, मात्र निवृत्त पोलीस अधिकारी अब्दुल करीम मात्र त्याच्यावरती खुश नव्हते. करीमचा मुलगा उपनिरीक्षक शकील अहमद पोलिसांच्या ताफ्यावरती झालेल्या हल्ल्यात ठार झाला होता. हा हल्ला वीरप्पनने केला होता. या कारणास्तव दोन्ही सरकारच्या या निर्णयाविरोधात करीमने सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. वीरप्पनच्या साथीदारांनी सुटका धोकादायक असल्याचे त्याचे म्हणणे होते. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं कर्नाटक आणि तामिळनाडू सरकारला फटकारले. सुनावणी दरम्यान खंडपीठानं दोन्ही राज्यांना प्रश्न केला की वीरप्पनचे सहकारी तुरुंगातून सुटल्यानंतर राजकुमारची सुटका होईल यावर त्यांना विश्वास आहे का? अब्दुल करीमनं वीरप्पनच्या साथीदारांच्या सुटकेला आव्हान दिले नसते तर न्यायाचा पराभव झाला असता, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले. या दरम्यान वीरप्पन आणि सरकारी मध्यस्थ गोपाल यांच्यात चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या. अपहरणानंतर एकशे आठ दिवसांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार रोजी वीरप्पनने अखेर राजकुमार आणि त्याच्या जावयाची सुटका केली, तर नागप्पा आधीच त्याच्या ताब्यातून पळून गेला होता. दोन पोलीस अधिकारी आणि वीरप्पनच्या एका सहाय्यकाद्वारे अनेक मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला की राजकुमारच्या सुटकेच्या बदल्यात कर्नाटक सरकारने वीरप्पनला दोन हप्त्यांमध्ये खंडणी म्हणून पंधरा पॉईंट बावीस कोटी रुपये दिले. मात्र कर्नाटक सरकारनं खंडणी दिल्याचे वृत्त फेटाळले होते. राजकुमार यांना जंगलात ठेवून त्यानं स्वतःची प्रतिमा जनतेसाठी लढणारा रॉबिनहुड अशी दाखवण्याचा प्रयत्न केला. राजकुमारला एकशे आठ दिवस जंगलात ठेवण्यात आलं. त्यांना चांगलं अन्न दिलं, आदराने वागवलं, पण तो नेहमी सशस्त्र होता. शेवटी राजकीय चर्चेनंतर वीरप्पनने राजकुमारला सोडलं. त्याने पुन्हा पोलिसांना सरळ चकवलं आणि जंगलात गायब झाला. राजकुमार प्रकरणानंतर वीरप्पन आणखी निर्दयी झाला. त्यानं शंभरपेक्षा जास्त पोलीस आणि वन अधिकाऱ्यांचा खात्मा केला. त्याने एकोणीसशे ब्याण्णव मध्ये एस पी हरिकृष्णन आणि चार अधिकाऱ्यांना स्फोटकांनी उडवलं. या घटनेनंतर सरकारने त्याच्यावरती पाच कोटींचं बक्षीस जाहीर केलं. पण वीरप्पनला फरक पडला नाही. तो म्हणायचा, सरकार माझ्या मागे नाही, मी सरकारच्या पुढे आहे. दोन हजार चार मध्ये तामिळनाडू आणि कर्नाटक एस टी एफने एकत्र येऊन Operation Cocoon सुरू केलं. हा ऑपरेशन पूर्ण गुप्त ठेवण्यात आला. वीरप्पनला फसवण्यासाठी पोलिसांनी एका गावकऱ्याला त्याच्याशी संपर्क साधायला सांगितला. वीरप्पनला सांगण्यात आलं की काही राजकीय लोक त्याला शरण येण्यास मदत करतील. एकवीस ऑक्टोबर दोन हजार चारच्या रात्री वीरप्पननं आपल्या चार साथीदारांसह पापरपट्टी गावाजवळ एका ॲम्ब्युलन्समध्ये बसला.
त्यांना असं वाटलं की ते सुरक्षित आहेत, पण ती ॲम्ब्युलन्स एस टी एफचा सापळा होती. थोड्याच वेळात गोळीबार झाला आणि वीरप्पन गोळ्यांनी छिन्न विछिन्न झाला. त्याच्या वीस वर्षांच्या दहशतीचा शेवट झाला. वीरप्पन मेला, पण त्याच्या भोवती अनेक अफवा पसरल्या. काही लोक म्हणतात त्याला फसवून मारण्यात आलं, तर काहींच्या मते त्याने आत्मसमर्पण करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी ऐकलं नाही. आजही दक्षिण भारतात काही ठिकाणी वीरप्पनचं नाव घेतलं की लोक म्हणतात, तो राक्षस नव्हता, तो आमचा देव होता. कारण तो गरीब गावकऱ्यांना पैसे, अन्न आणि कपडे द्यायचा. तर शहरातल्या लोकांसाठी तो एक रक्तपिसासू खुनी होता. वीरप्पनमध्ये एक विचित्र विरोधाभास होता. तो निर्दयी होता, पण हुशारही होता. तो नास्तिक होता, पण काही वेळा मंदिरात जाऊन नमस्कार करायचा. त्याला वाटायचं की तो जंगलाचा तारणहार आहे, पण प्रत्यक्षात तो त्या जंगलाचाच विनाश करत होता. त्याचं मानसशास्त्र म्हणजे सूड, सत्तेची लालसा आणि भीतीवरती नियंत्रण ठेवण्याची क्षमता. तो म्हणायचा, माझ्या जंगलात मी देव आहे. वीरप्पनचा शेवट झाला, पण त्याचं आयुष्य आजही लोकांना विचार करायला लावतं. एका सामान्य मुलाचं आयुष्य जंगल, बंदुका आणि सूड यात हरवलं. आपण या कथेतून हे शिकू शकतो, शक्ती मिळवणं सोपं आहे, पण ती योग्य मार्गावरती वापरणं कठीण आहे आणि चुकीच्या मार्गानं मिळवलेली सत्ता कधीच सुखाचा शेवट देत नाही. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून अशाच खऱ्या भारतीय कथा ऐकत राहा. धन्यवाद.